नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 ऑक्टोबर 2025 रोजची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता अहिल्यानगर येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कळमनुरी यवतमाळ येथे अवकालेले 60 क्विंटल जास्तीत दर 3800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा बुलढाणा येथे अवकालेले 150 क्विंटल जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल जात आहे लोकल प्रकारचा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट नांदेड येथे अवकालेले 23 क्विंटल जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे पिवळा.